मित्र हो, राजकारण आणि संस्कृती म्हणजे खरं तर उदात्त परंपरा आहे आपल्या राजकारणाला, खूप मोठी संस्कृती आहे, पण आपल्या राजकारणातल्या संस्कृतीचा विषय आता पुरता नाहीसा झालेला आहे, नव्हे तो आता कुठं उरलेला तो नाही. खालच्या कार्यकर्त्याचं तर सोडूनच द्या हो, पण नेते म्हणून घेणारे सुद्धा बघा कशा पद्धतीची शिवराळ भाषा वापरतात. हो, त्याच्यात अशी शिवराळ भाषा वापरण्याची, शिव्या देण्याची स्पर्धा लागली आहे, स्पर्धा. म्हणजे सध्या पाहतोय आपण भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आपल्या राजकीय विरोधकाबद्दल काय काय बोलतात, कसली भाषा वापरतात, कसले शब्द वापरतात. राजकारण आणि गुन्हेगारी हे एकमेकांच्या हातामध्ये हात घालून चालत आहेत की काय, असा प्रश्न आता पडतो. राजकारणाचं गुन्हेगारी जगताशी किती जवळचं संबंध आहे हे दाखवणाऱ्या अनेक घटना आपण पाहत असतो, पाहिलेल्या आहेत. बड्या बड्या गुन्हेगारांना, गुंडांना राजकीय आश्रय मिळत असतो. एवढंच काय, अहो हे पांढरे शुभ्र कपडे घालून राजकारणामध्ये जे वावरतात, मिरवतात ना, त्यांचे सुद्धा हात कशा कशाने माखलेले असतात. बीड जिल्ह्यातलं राजकारण आणि गुन्हेगारी बघा अलीकडे भलतीच चर्चेत आली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्दयीपणे झालेली ती क्रूर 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 अशी हत्या आणि त्यातून पुढे आलेलं राजकीय सगळे बाकीचे विषय अत्यंत गंभीर आहेत. त्यावेळेला मंत्री असलेले धनंजय मुंडे आणि हे आरोपी वाल्मिक कराड यांच्यातले जवळचे संबंध जगजाहीर झाले. मुंडे यांना या वाल्मिक कराडमुळं पद गमवावंही लागलं, मंत्रिपद. हा वाल्मिक कराड आता तुरुंगात आहे, पण त्याचं साम्राज्य तर बाहेर आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी असलेल्या या वाल्मिक कराडचे पोस्टर भाजपाच्या मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांच्या सभेमध्ये झळकलं. बस सगळं काही आलं ना हो यात. या पोस्टरवर we support Valmik Anna, Karad आमचे दैवत अशा पद्धतीचा मजकूर लिहिला गेला होता. चिंता करावी अशी ही बाब आहे की नाही मित्रांनो? सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे भाजपच्या मंत्र्यांच्या दसरा मेळाव्यामध्ये गुन्हेगारीचं हे केवढं उदात्तीकरण. अर्थातच सामाजिक पातळीवर याचे पडसाद उमटले, आणखीही उमटू शकतील कदाचित. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर या घटनेचा तीव्र संताप सुद्धा व्यक्त केला. राजकीय वातावरणाबद्दल तर त्यांनी चिंता व्यक्त केली, म्हणजे ते याआधी सुद्धा ते अशी चिंता त्यांची आहे. हे सगळं अत्यंत खेदजनक आहे. अशा प्रकारचा एखादाही बॅनर लागला असेल तर आपल्याला लाजेनं मान खाली घालावी लागेल. राजकारणाची ही अधोगती आहे. खरं तर याबाबत पंकजा मुंडे यांनाच प्रश्न विचारायला हवा की वाल्मिक कराडबाबत तुमचं वैयक्तिक मत काय आहे ताई? धनंजय मुंडे यांना विचारण्यात काही अर्थ नाही, कारण धनंजय मुंडे म्हणजे ती एक गॉन केस आहे असं अंजलीताई म्हणाल्या.
पंकजा मुंडे तरी बघा, त्यांना जरी विचारलं तरी त्या काय उत्तर देणार आहेत हो? आपल्या मनात डोक्यात जे काही चाललेलं असतं ते राजकारणी मंडळी तरी कमीत कमी कोणी बाहेर सांगत असतं का हो? आणि मग अशी अपेक्षा करून तरी काय उपयोग होणार? पण काही असो, सगळं काही धक्कादायक, लाजीरवाणं हे राजकीय उदात्तीकरण. अहो, भविष्यामध्ये अशा गुन्हेगारांची मंदिरं पाहावी लागतील की काय आपल्याला? सगळं काही अत्यंत धक्कादायक आणि निराशाजनक आहे मित्रांनो. पाहूया मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.